मना मातीच्या उभारल्या भीती सुधारलं काम. सासूबाईच्या पोटी आकाबाईच्या पाठी जलमलं राम. रामराय म्हटला, नाव नाही घेतला. बत्तीस पाना बत्तीस सुपाऱ्यांचा केला विडा. मुकी विडा बोलू कशी, वाल पदाचा कडी टाकाची, बहीण भावाची लेक केलं करायची, सून खोलसर करायची आणि पती शंकर.
होतीस कुठं तू? होतीस कुठं? अतिशय सुंदर. आता तू सुन्या सासू पण घेते, सून पण घेते.
मंगळदेवी मंगळ माते वंदन करते तुला, मंगळदेवी मंगळ माते वंदन करते तुला, अमित रावांचं आयुष्य वाढव हीच प्रार्थना तुला. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, सारंगरावांचं सारंगरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
दे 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 दे. नाही नाही नाही, अहो असं नाही. बोला.
चंदनाच्या झाडाखाली हरणीचा वास, सुरेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
परत परत.
चंदनाच्या झाडाखाली हरणीचा वास, सुरेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, मोहनरावांचे नाव घेते मध्यभागी बसून.
वा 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 वा, ते नाव जरा वेगळं येतंय.
शंकराच्या पिंडीवरती बेल घालते वाकून, ज्ञानेश्वर भरकरांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हॅलो, आमचे दत्तवाडी महिला या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
घ्या लागेल, घ्या लागेल. नाही नाही नाही.
जनाबाई महिला मंडळ यांच्याकडून त्यांचं हार्दिक स्वागत, जोरदार टाळ्या वाजवतोय. त्याचप्रमाणे
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महेशरावांचं नाव घेते हळदीकुंकवाचा मान राखून.
त्याचप्रमाणे बळवंत वसंत सावंत जामसुत यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
नाही. नाही.
मंडळ.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, गणेशरावांचे नाव घेते रामकृष्ण हरी.
सासू माझी प्रेमळ, आई माझी हौशी, प्रदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
घ्या लागेल. लवकर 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 लवकर.
बजरंगबलीच्या चरणी फुलं वाहते वाकून, संतोष वरकरांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
अक्षरावेणी नाही नाही नाही, असं नाही.
द्या द्या
हिमालय पर्वतावर महादेवाची वस्ती, संदीप फडतरांचं नाव घेते. संदीप फडतरांचं आयुष्य वाढो माझ्यापेक्षा जास्त.
हॅलो, आता कोण बोलतोय का याच्यामध्ये? कोण बोलतोय पाठीमागे?
द्या द्या माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक.
हॅलो, ठीक आहे. यानंतर दिल्ली दिल्लीमध्ये जाऊन आपण म्हणतो दिल्ली तर गल्ली, पण दिल्लीमध्ये जाऊन काय असतं ना ते दिल्लीवाल्यांना माहित असतं, आणि गल्लीमध्ये काय असतं ना ते गल्लीवाल्यांना माहित असतं. परंतु या ग्रामपंचायतीने उत्तम असा पुरस्कार संपादन करून ज्याने दिल्लीला जाऊन या ठिकाणी तो पुरस्कार आपल्या गावामध्ये आणला, अशा आमच्या वहिनी सुनीता जामसुतकर हे आता आपल्या समोर नाव घेत आहेत.
सोन्याच्या मंगळसूत्राला सोनाराने दिला गाठ, रमेश भरतरांच्या नावावर कुंकवाचा थाट.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मयुरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, रवींद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
काय ते इथे वरती वरती. हा, वेळ देऊ का? द्या.
या ठिकाणी नवीन नवरी नवीन नवरी या ठिकाणी नाव सर्वांनी इकडे लक्ष द्या. सुवर्ण प्रदीप कुमार नवीन नवरी या ठिकाणी नाव घेते.
हॅलो. गणपतीला आवडतात दुर्वा, विष्णूला आवडते तुळशी आणि प्रदीपरावांचं नाव घेते हनुमंतरायांच्या जन्मदिवसाच्या दिवशी. हो, ऐक घ्या हो.
हॅलो,
कोथमीर काढलं, पाणी किती वाढलं, वाढल्यान वाढू दे, माहेरी जाऊ दे, परतून येऊ दे, आठशे घोडं नऊशे लगाम, हरिश्चंद्राचा सुटला वारा, मोत्या फोडल्या लागली दारा, हत्तीवर अमरावती उंटावर साडी, शांताराम भरतरांचे.
सॉरी, मी साठच नंगरीच्या नादी.
आता पूर्ण हॅलो, आता मंडळाचे सचिव गुरु यांच्या सोबतीने आमच्या वहिनी शालिनी चंद्रपुरेकर नाव घेतात. बरोबर पाच मिनिटं लागणार आहेत नाव ऐकायला, लक्षात ठेवा.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, सुमितरावांच्या संसारात मला नाही कसला त्रास.
डॉक्टरांचा खर्च वाचलेला आहे, कसलाच त्रास नाही त्यांना. धन्यवाद. यानंतर अं, नवीन ए आपल्या महिलांना मान दिलं, सतवडीच्या महिलांना मान दिलं. बसा बसा. अं, आहे नवीन होळी, परंतु असं वाटतं की ती तिला येऊन दहा ते पंधरा वर्ष झाले तशी. अंकिता संकेत जामसुतकर या ठिकाणी नाव घेते.
गळ्यात मंगळसूत्र पतिव्रतेची खूण, गळ्यात मंगळसूत्र पतिव्रतेची खूण, संकेतरावांचं नाव घेते गावकर परिवाराची सून.
वा, वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अनिता अनंत जामसुतकर, अनिता अनंत जामसुतकर या ठिकाणी नाव घेत आहेत. असं ते कसं माईक आहे, माईकचा उपयोग काय? आम्ही पैसा खर्च केलेला एवढा की
सोन्याच्या अंगठीला मोत्याचा फूल, अनिलरावांचे नाव घेते जामसुतकरांची सून.
बरं, या ठिकाणी आता लगेच हरिपाठाला सुरुवात होते. तृप्ती प्रणित कोलथरकर या ठिकाणी नाव घेत आहेत आणि आपली वैभवी पण येतो, पण नाव घेतो. वैभव वैभवी घे पहिला, तुझ्या हातात माईक आहे, पूर्ण कर. वैभवीने या ठिकाणी स्टेज डेअरिंग केलेले आहे, आपला मनोगत व्यक्त केलेला आहे या ठिकाणी, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा बोल.
गुलाबा गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, वैभवरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. अं, तृप्ती प्रणित कोलथरकर.
व्हिडिओ काढतात ते आमच्यापर्यंत पोहोचतील ना?
लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे ना मग.
कोण बोलतोय?
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, सचिनरावांचं नाव घेते आशीर्वाद तुमचा.
धमन्यामधून सळसळतंय अजूनही मराठ्यांचं रक्त, प्रणितरावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
नाही नाही.
जबरदस्त जबरदस्त.
पाठ नाही. चला या ठिकाणी हा धरता का? चला हा या ठिकाणी बरोबर आता पाच वाजलेले आहेत. महिलांनी बरोबर मंदिरामध्ये बसून हा पाच मिनिटामध्ये कार्यक्रम संपन्न करायचा आहे. या ठिकाणी लगेच हरिपाठाला सुरुवात होते, हरिपाठाला सुरुवात होते. धन्यवाद. हे झाडू द्या.